नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ स्वामी आहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस खूप चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे औदुंबर पंचमी. माघ कृष्ण तिथीला औदुंबर पंचमी साजरी केली जाते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि आजच्या पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले. म्हणून वाडीला श्री श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागरणाचा महोत्सव होतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते व रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रीचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाल काला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा होतो. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय केले तर निश्चितच फलदायी ठरतात. उद्या औदुंबर पंचमीला तुम्ही काही केले नाही तरी चालेल, पण उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण नक्कीच करा. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. दत्तगुरूंच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक कामात यश येईल. मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. कोणत्या वेळात ही वस्तू अर्पण करायची आहे ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या हा मंत्र लिहायला विसरू नका. आता आपल्याला ही वस्तू औदुंबराला का अर्पण करायची? औदुंबर पंचमी म्हणजे हा दिवस दत्तगुरूंना समर्पित आहे. औदुंबरामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. या औदुंबर वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष म्हटले जाते, कारण भगवान विष्णूंनी या झाडाला आशीर्वाद दिला की या झाडाला सदैव फळं येतील. तसेच या झाडाची पूजा केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते, म्हणून या झाडाला देवी वृक्ष देखील मानले गेले आहे. म्हणून या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये संकटे, अडचणी, अडथळे असतील किंवा तुमची जर एखादी मनोकामना पूर्ण होत नसेल, सतत कामांमध्ये काही ना काही विघ्न येत असतील, जर तुम्ही तुमच्या कष्टासोबत, मेहनतीसोबत जर हा उपाय केला तर 100% तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळणार. घरातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर होतील.
तुमचा एखादा व्यवसाय उद्योग असेल, जर तो नीट चालत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची नक्कीच भरभरून प्रगती होईल. तुम्ही हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. फक्त 12 ते 12:30 पर्यंत करायचा नाही. दिवसभरात तुम्हाला जसं जमेल तेव्हा हा उपाय करू शकता, कारण 12 ते 12:30 हा दत्तगुरूंच्या भिक्षा मागण्याची वेळ आहे. आता हे सर्वांना माहितीच आहे, त्यामुळे त्या वेळेत फक्त ही सेवा करू नये. तुम्हाला एक तांब्याचा तांब्या पाणी भरून घ्यायचा आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चमच्याभर गाईचं कच्चं दूध, चिमूटभर हळद टाकायची आहे. तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाची फुलं घेऊन तुमच्याजवळ असणाऱ्या औदुंबर झाडापाशी जायचं आहे. औदुंबराच्या झाडाला उंबराचं झाड देखील बोललं जातं. तसेच तुम्हाला तिथे गेल्यावर तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे तांब्यामध्ये जल आणलेलं आहे ते जल तुम्हाला औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे व त्या अर्पण करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुम्ही जे घेतलेल्या अक्षदा, हळदी कुंकू, फुलं औदुंबराच्या झाडाला अर्पण करायच्या आहेत. तसेच त्यांना गोड नैवेद्य, पिवळी मिठाई तिथे ठेवायची आहे, कारण दत्तगुरूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू खूप प्रिय आहेत. यानंतर या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र बोलायचा आहे. या दिवशी या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते, तसेच सगळे दोष नष्ट होतात. यानंतर प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून दत्तगुरूं स्मरण करायचे आहे व आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती दत्तगुरूंसमोर मांडायची आहे व ती पूर्ण करावी अशी मनोमन प्रार्थना करावी. दत्त महाराज नक्कीच तुम्हाला प्रसन्न होऊन तुमच्या इच्छा पूर्ण करतील. हा अशा अतिशय साधा सोपा उपाय तुम्ही आज औदुंबर पंचमीला करायचा आहे.